आज आपण उपवासाची अशी साबुदाणा खिचडी पाहणार आहोत की ती पचायला एकदम हलकी, दिवसभर पोट भरल्यासारखं राहणारी आहे आणि ऍसिडिटी होत नाही आणि ही 10 मिनिटात तयार होणारी आहे. नमस्कार, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत.
आता मी इथं एक छोटी वाटी दोन प्रकारचा साबुदाणा घेतलेला आहे. एक हा मोठा आहे आणि हा एक छोटा आहे. छोटा म्हणजे इन्स्टंट होतो, तो अर्ध्या तासामध्ये भिजला जातो आणि मोठा साबुदाण्याला जरा वेळ भिजवावं लागतं. इथं तुम्ही या खिचडीकरता कोणताही साबुदाणा वापरू शकता. मोठा साबुदाणा घेतला तर थोडा वेळ शिजवायला वेळ लागतो आणि छोटा पटकन होतो. तर इथं आपल्याला साबुदाणा भिजवायचा नाही, डायरेक्ट ते तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता एक चमचा तुपामध्ये जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली मिरची, तुम्ही बारीक चिरा, मोठी असे मोठे काप केले तरी चालू शकतात. आपल्याला ही लिक्विड फॉर्ममध्ये खिचडी बनवायची आहे. आता ही मिरच्या भाजल्यानंतर तुपामध्ये तुपाचा वापर करायचा म्हणजे खिचडीला टेस्ट छान येते. आणि ह्या छान मिरच्या भाजल्यानंतर आपल्याला कच्चा साबुदाणा, मग कोणत्याही प्रकारचा वापरा तुम्ही, एक छोटी वाटी घेतला आहे मी, तो छान असा त्या तुपामध्ये गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे छान परतला गेला पाहिजे, म्हणजे पटकन खिचडी शिजली जाते. मीठ टाकून शिजवायचा म्हणजे छान साबुदाणा पटकन त्याच्यामध्ये भाजला जातो. मोठाही साबुदाणा असाच करायचा, तर आपल्याला साबुदाणा भिजवायची किंवा हे करायची गरज नाही, असा डायरेक्ट आपण हा साबुदाणा वापरणार आहोत, कारण ही खिचडी पटकन होते आणि छान सॉफ्ट अशी लिक्विडी शिजली पण जाते. साबुदाणा भिजवत बसायची गरज पडत नाही. आता याच्यामध्ये मी बटाटा एक त्याची साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे आणि भिजवलेले शेंगदाणे वापरलेले आहेत, माझ्याकडे होते, पण असेही शेंगदाणे जसं आपण मसाला खिचडी करतो तसं तांदळाची त्याच्यात वापरतात त्या पद्धतीने हे शेंगदाणे वापरायचे. आणि परत साबुदाणाबरोबर हे हलकंसं भाजून म्हणजे शिजल्यासारखं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्याबरोबर आणखीन साबुदाणा आपला भाजला जातो आणि पटकन शिजायला मदत होते. आता इथं एक वाटी छोटी साबुदाणा घेतलेला आहे, त्याच वाटीनं मी 2.5 वाटी पाणी घेणार आहे. लाल तिखट आवडत असेल तर टाका, नाहीतर हिरवी मिरची तर टाकलेलीच आहे, पण लाल तिखट टाकल्यानंतर आणखी त्या खिचडीला चव येते. आता हे छान परतल्यानंतर आपण 2.5 पट पाणी या साबुदाण्याच्या खिचडीला टाकणार आहोत. ती तिप्पटही चालतं, पण जसं तुम्हाला लिक्विडी चालतंय त्या पद्धतीनं करायचं. मी इथं 2.5 पट पाणी टाकून थोडंसं शिजवून घेणार आहे. परत थोडं लागलं तर आणखीन अर्धी वाटी वापरणार आहे. जसं घट्टसर होतं हे थोडं थोडं थंड झाल्यावर जास्त घट्ट होतं, त्यामुळे टाकतानाच तुम्ही तिप्पट पाणी टाकलं तरी चालतं. आता इथं मोठा कुटाचा वापर केलेला आहे मी, त्यानं पण खिचडीला छान चव येते. आता हे थोडंसं हलवत राहायचं आहे, साबुदाणा खाली तळाला चिटकू शकतो आणि झाकून एकदा दोनदा झाकून हा 10 मिनटं आपल्याला शिजवायचा आहे. 10 मिनटं लागतं हे शिजायला आणि मोठा साबुदाणा असेल तर थोडंसं 10 ते 15 मिनटं त्याला लागतं आणि 10 मिनटामध्ये हा छान शिजलाही जातो. फक्त त्याला थोडंसं हलवत राहायचं आहे, कारण खाली चिटकण्याची शक्यता असते. वरतून मी आणखीन थोडंसं पाणी टाकलं आहे. तुम्हाला आणखीन लिक्विड असं फॉर्म म्हणजे पातळसर खिचडी हवी असेल तर आणखीन थोडं वरून थंड पाणी टाकलं तरी चालतं. आणि हा असं एकदा दोनदा झाकून शिजवून घ्यायचा आहे. अगदी अगदी सॉफ्ट अशी आपली खिचडी तयार होते आणि हे 4 जण खाऊ शकतात इतपत ही खिचडी होते एका छोट्या वाटीमध्ये. अशी ही आपली छान लिक्विड अशी खिचडी पचायला हलकी तयार झालेली आहे. असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारचं बेल आयकॉनही दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नवीन नोटिफिकेशन सतत मिळत राहतील. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.